नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
भीमनगर हनिमनाळ येथील पंचशील गायन पार्टी यांच्या वतीने संविधान दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे साजरा करण्यात आला. तसेच कोल्हापूर येथील दवाखान्यात 25 वर्ष रुग्णांची सेवा केल्याबद्दल शोभा कांबळे यांचा सत्कार पंचशील गायन पार्टीच्या वतीने अध्यक्ष अनुसया कांबळे, उपाध्यक्ष यशोदा कांबळे व सेक्रेटरी श्यामल कांबळे यांच्या हस्ते शाल, साडी, पुष्पहार देऊन शोभा कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. माजी ग्रामपंचायत सदस्य व माजी सैनिक भीमराव कांबळे हे अध्यक्षस्थानी लाभले होते. तसेच संविधानाचे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध यांच्या फोटोचे पूजन राजाराम कांबळे व कल्लाप्पा कांबळे यांनी केले. याशिवाय प्रमुख पाहुणे मुंबईचे आनंद संकपाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. दीपप्रज्वलन आनंदा यमगर्णी यांनी केले. भजन मास्तर महेश यांनी पंचशील बुद्ध वंदना सांगितली. भारतीय संविधानाविषयी माजी सैनिक भीमराव कांबळे व महेश कांबळे यांनी विचार मांडले. यावेळी बबलू कांबळे, भीमा कुरणे, सुलोचना कांबळे, अस्मिता कांबळे, बिबा यमगर्णी, संगीता कांबळे, सविता कांबळे, रुपाली कांबळे, रेणुका कांबळे तसेच पंचशील महिला गायन पार्टीच्या सर्व कलाकारांना अन्नदान वाटप करण्यात आले व रात्री गायन पार्टीचा कार्यक्रम पार पडला. हनिमनाळहून महेश कांबळे.
शिवभजनी मंडळ हनिमनाळ यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं, म्हणजे मीच आयोजन केलं. कारण मला ते असलीच माहिती जना ते आणि देवा कांबळे यांनी व्यासपीठावर यावं असं त्यांना विनंती करतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.